कोल्हापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सतेश पाटील यांनी काल एक ठिकाणी लोकसभेमध्ये उल्लेख केला खरं म्हणजे लोकसभेचा विजय हा छत्रपती शिवाजीच्या सन्मानाचा विजय होता आणि त्यामुळे त्या विजयाचं श्रेय नये <coughs> आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना संपूर्ण राज्यामध्ये एवढी प्रसिद्ध झालेली आहे की हजारो भगिनी मुख्यमंत्र्यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये राखी बांधत आहे आणि खऱ्या अर्थानं अशी योजना आजपर्यंत जाहीर झाली नाही या योजनेला अटकाव करण्यासाठी हे सावत्र भाऊ न्यायालयात देखील गेले होते आणि त्यांच्या पोटात दुखत होत की सगळी संपलेली आहे योजना देखील जाहीर झालेली आहे यांच्या आयुष्यात उभ्या महाराष्ट्राच्या इतिहासात अशी योजना जाहीर झाली नाही त्यामुळे त्यांच्या पायाकाळची वाळू घसरलेले आहे त्यामुळे अशा प्रकारची बेताल वक्तव्य करणं त्यांनी थांबवावं खरं म्हणजे विशाळगडला जे काही घडलं त्या ठिकाणी त्यांना जायला वेळ होता पण कलेक्टर ऑफिस मध्ये त्या ठिकाणी हिंदू कुत्र्यात बनताना ते ताळ्या वाजणाऱ्या लोकांना विरोध त्यांनी केला नाही आणि फक्त फक्त आपल्याला मतदानासाठी मतदानासाठी काम करणाऱ्या नेत्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की जनता आता सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत आहे आणि म्हणून अशा प्रकारची बेताल वक्तव्य त्यांनी थांबवावीत त्यांचा आम्ही आज जाहीर निषेध हजारो महिनिनी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना जी राखी बांधली ती सावंत आणि मग लोकसभेला जोडे मारले अशा पद्धतीची वक्तव्य काल एका ज्येष्ठ नेत्याच्या तोंडातून पुं। या ठिकाणी आली सर्वप्रथम मी याचा निषेध करतो आणि स्वतःला फार सुसंस्कृत समजणाऱ्या या नेत्यांनी अशा पद्धतीची वक्तव्य करावी आता जनतेनं मतदारांनी विचारात घेतलेला आहे अत्यंत सुंदर अशी या राज्यामध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अशी योजना लागू नाही झाली बर निव्वळ ती जाहीर न होता ती योजना पूर्णत्वास आज आलेली आहे अशी ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी होता खात्यावर पैसे जमा झाले आणि त्यामुळं विरोधकांच्या पोटात कोटश उठलेला आहे खरं म्हणजे सन्माननीय छत्रपती शाहू महाराजांचा विजय हा त्यांच्या एकंदरीतच सन्मानाचा विजय जे शाहू छत्रपती होते त्यांनी या नगरीसाठी जे काही करून ठेवले ते पण ते आजारावर आपण विसरू शकत नाही आणि त्यामुळे त्यांचा विजय आहे त्याचं श्रेय कोणी लाटण्याचा प्रयत्न करून स्वतःच्या अंगावर आलेलं दुसऱ्याच्या अंगावर ढकलायचं काम या नेत्यांनी ने नेत्यांनी केलं यांनी नेऊन केलं वन पायाच पाय होतो मग त्यांचा पराभव केवळ मोठ्या प्रकार झाला त्यांना ते लक्षात आलं असत आणि म्हणून योजना अत्यंत चांगल्या सुरू आहे शासनाचं काम अत्यंत चांगलं सुरू आहे आणि अशा पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय मुख्यमंत्र्यांचा असा अवमान करायचा याचा निषेध करण्यासाठी आम्ही आपल्याला आज या ठिकाणी बोललेला आहे मग आता त्यांना एवढाच प्रश्न आहे तुम्ही सगळी पदं भोगली तुम्ही या कोल्हापूरसाठी काय केलं हे एकदा पत्रकार परिषदेतून जाहीर करावं आणि म्हणून आज ज्या पद्धतीनं सन्मान्य मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत दोडी मारतील पुढच्या निवडणुकात तर किंवा लोकसभेला मारलेले दोडी असं वक्तव्य करणाऱ्या या बेताल वक्तव्याचा आम्ही आज या ठिकाणी मिशन